आता थंडी असो किंवा मकर संक्रांत, ही गुळपोळी तर 12ही महिने झालीच पाहिजे. आता गुळपोळी करताना गूळ बाहेर येतो, कडेपर्यंत सारण जात नाही आणि गुळपोळी हवी तशी अजिबात खुसखुशीत होत नाही, खूप वातड अशी होते. तर असं का होतं ना, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्णपणे पाहिल्यानंतर नक्कीच मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. आणि आपण जे गुळपोळीसाठी सारण केलं ना ते आरामात 6 महिने टिकलं जातं, अजिबात खराब देखील होत नाही. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मंद आचेवरती पॅनमध्ये 1 वाटी गावरान तीळ घालून छान तडतडेपर्यंत भाजून घेऊयात. तीळ कसे लगेच करपले जातात, त्यामुळे सतत परतणे अत्यंत आवश्यक आहे. हलकेसे तीळ भाजून झाल्यानंतर त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने साधारणपणे 2 चमचे खसखस घालून ती देखील तिळाबरोबर भाजून घेऊयात. अगोदरच तीळ भाजताना खसखस टाकली की ती करपली जाईल, त्यामुळे तीळ हलकेसे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये खसखस टाकावी. तर ह्या ठिकाणी तीळ छान तडतडायला लागलेले आहेत. आता हे भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. तीळ भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं टाकून घेऊन ते देखील हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. सुक्या खोबऱ्याची काळी पाट काढून मी अशा प्रकारे पांढरं शुभ्र असं खोबरं खवून घेतलेलं होतं. तर अशा प्रकारे खोबरं देखील भाजून झालेलं आहे, ते देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करूयात. तीळ आणि खोबरं भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये अर्धा वाटी चणा डाळीचं पीठ घालून ते देखील 3 ते 4 मिनिटं सतत परतत मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. चणा डाळीचं पीठ मंद आचेवरती सतत परतत कोरडंच भाजून घ्यावं, अजिबात त्यामध्ये भाजताना तूप वगैरे घालू नये. चणा डाळीचं पीठ पोळीमध्ये घातल्यामुळे अजिबात पोळीमधून गूळ बाहेर येत नाही, त्यामुळे हा सगळ्यात सिक्रेट असा जिन्नस आहे. हलकासं चणा डाळीचं पीठ भाजत असताना वास आला की समजायचं या ठिकाणी चणा डाळीचं पीठ व्यवस्थित भाजलेलं आहे. तर ह्या ठिकाणी पहा, सुरुवातीपेक्षा चणा डाळीच्या पिठाचा हलकासा कलर देखील बदललेला आहे ना. तर अशा प्रकारे खरपूस असं पीठ भाजून झाल्यानंतर हे चणा डाळीचं पीठ देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करूयात. सगळे भाजून घेतलेले जिन्नस पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण ज्या वाटीने तीळ घेतले ना त्या वाटीने 1 वाटी सुरीने चिरून घेतलेला गूळ घालूयात. गूळ तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. आता त्यामध्ये साधारणपणे 1 ते 2 चिमट मीठ, कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकला की त्या गोडाच्या पदार्थाची चव दुपटीने वाढते. 1.5 चमचा वेलची पावडर, shegapoli असो, पुरणपोळी असो किंवा gulpoli, त्यामध्ये तर थोडंसं जायफळ तर आलंच पाहिजे. जायफळमुळे या पोळीला खूप छान टेस्ट येते. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून आपण छान एकजीव होण्यासाठी हलकंसं हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. खूप जास्त तेल सुटेपर्यंत न फिरवता मिक्सर चालू बंद करून हे फिरवून घ्यावं, त्यामुळे मिश्रण छान एकजीव असं होतं. तर अशा प्रकारे या ठिकाणी पहा छान तेल सुटेपर्यंत न वाटून घेता मिक्सर चालू बंद करून अशा प्रकारे सर्व जिन्नस एकत्रित करून घेतलेले आहेत. आता हे जिन्नस घेतलेत ना ते मी 2 बॅचमध्ये वाटून घेणार आहे. वाटल्यानंतर सारणाच्या पहा अजिबात गुटळ्या झालेल्या नाही. सारणामध्ये गुटळ्या असतील ना तर gulpoli लाटताना फाटली जाते, व्यवस्थित लाटता येत नाही. तर अशा प्रकारे 2 बॅचमध्ये मी हे सारण तयार करून घेतलेलं आहे. एअर कंटेनर डब्यामध्ये भरून आरामात 6 महिने सारण टिकलं जातं, अजिबात खराब देखील होत नाही. सारण तयार असेल ना तर हवी तेव्हा पोळी करता येते. सारण तर तयार झालेलं आहे. चला तर आता आपण पोळीसाठी कणिक मळून घेऊयात. बाउलमध्ये 1 वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ. gulpoli छान खुसखुशीत होण्यासाठी त्यामध्ये मी पोह्याच्या चमच्याने 2 चमचे चणाडाळीचं पीठ घालून घेते. चणाडाळीचं पीठ घातल्यामुळे पोळी वातड न होता छान खुसखुशीत अशी होते. चवीप्रमाणे मीठ आणि पोह्याच्या चमच्याने 1 चमचा साजूक तुपाचा आपण कडकडीत असं मोहन घालून घेणार आहोत. मोहन घातल्यामुळे देखील पोळी छान खुसखुशीत अशी होते. आता कडकडीत तुपाचं मोहन घातल्यानंतर हात न घालता अशा प्रकारे सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, कारण की तूप गरम आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर अशा प्रकारे हाताने आपण सर्व तूप हे पिठाला व्यवस्थित लावून घेऊयात. पिठाला तूप व्यवस्थित लागलं की पीठ हे रवाळ असं हाताला लागलं जातं. तर अशा प्रकारे छानपैकी तूप पिठाला लागल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊयात. नेहमी चपातीसाठी कणिक मळतो ना त्यापेक्षा हलकीशी घट्ट, परंतु पुरीसारखी अजिबात घट्ट मळू नये. घट्ट कणिक झाली की पोळी ही वातड अशी होते. पीठ या ठिकाणी हलकंसं मळून झाल्यानंतर आता थोडंसं तेल घालून आपण 2 ते 3 मिनिटं ही कणिक मळून घेऊयात. त्यामुळे छान मऊ अशी कणिक मळली जाईल. मी दाखवल्या पद्धतीने एकदा gulpoli केली की अजिबात ती कधीच फसणार नाही, परफेक्ट अशीच होईल.
कणिक मळून झाल्यानंतर फक्त 15 मिनिटं बाजूला ठेवून छानपैकी मी ती भिजवून घेतलेली आहे. आता व्यवस्थित मळून झाल्यानंतर आपण ह्या कणकेचे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. पोळीचा आकार कितपत लहान किंवा मोठा हवा ना त्यानुसार ह्या कणकेचे गोळे करून घ्यावेत. तर ह्या ठिकाणी मी मध्यमच आकाराची पोळी करणार असल्यामुळे छोटे छोटेच गोळे करून घेते. संपूर्ण गोळे करून झाल्यानंतर आता आपण गुळपोळी लाटायला घेऊयात. एक गोळा घेऊन अशा प्रकारे त्याची छोटीशी लाटी लाटून आता त्यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. गोळ्याच्या तिप्पट असं सारण भरावं, त्यामुळे पोळी खायला खूप रुचकर अशी लागते. मोदकाला ज्याप्रमाणे पाकळ्या पाडून सर्व पाकळ्या एकत्र आणून आपण मोदक तयार करतो ना, अशा प्रकारे ही लाटी करून घ्यावी. मोदकाचा आकार दिल्यानंतर जे जास्तीचं पीठ आहे ना ते काढून घेऊन आता हातावरती अशा प्रकारे ही लाटी प्रेस करून घ्यावी. त्यामुळे जे आतील सारण आहे ना ते चौबाजूने व्यवस्थित पसरलं जातं. लाटीच्या दोन्ही बाजूला थोडंसं सुकं पीठ लावून दोन्ही बाजूने आलटून पलटून ही गुळपोळी लाटून घ्यावी. मधोमध थोडीशी जाड आणि कडेने हलकीशी पातळसर अशी ही लाटी लाटून घ्यावी. तर ह्या ठिकाणी पहा, लाटताना अजिबात सारण देखील बाहेर येत नाही आणि आलटून पलटून लाटल्यामुळे दोन्ही बाजूने ही गुळपोळी एकसारखी अशी लाटली जाते. एकाच बाजूने गुळपोळी लाटली ना एका बाजूने खूप पातळ होते आणि एका बाजूने खूप जाड होते. त्यामुळे कधीही गुळपोळी लाटताना दोन्ही बाजूने आलटून पलटून लाटून घ्यावी. चला तर ही गुळपोळी आपण आता भाजून घेऊयात. मध्यम आचेवरती तवा गरम करून तव्यामध्ये थोडंसं मी तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण गुळपोळी घालून हलकीशी वरून कोरडी झाल्यानंतर पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील ती भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे बबल्स यायला तयार झाले ना गुळपोळी पलटी करून घ्यावी. अगोदरच पलटी केली ना तर हवी तशी गुळपोळी भाजली जात नाही. दुसऱ्या बाजूने देखील पलटी करून मी या ठिकाणी तेल लावून घेतलेले आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप लावले तरीही चालेल. आणि गुळपोळी भाजताना ती मंद ते मध्यमच आचेवरती भाजावी. तर अशाच प्रकारे सर्व गुळपोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. दिसायला पहा किती सुंदर दिसत आहेत ना. तर तुम्ही देखील ही गुळपोळी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. बेसन आणि तूप घातल्यामुळे छान खुसखुशीत अशा पोळ्या झालेल्या आहेत आणि सारण पहा किती कडेपर्यंत गेलेलं आहे ना. तर ही गुळपोळीची रेसिपी माझी तुम्हाला थोडी तरी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.